आजच्या सर्वात मोठ्या ठळक बातम्या. कृषी मंत्री धनंजय मुंडे शेतकऱ्यांच्या बांधावर. पुढली मोठी बातमी निघते. गरिबांसाठी तीन कोटी घरे, मोफत रेशन, घराघरांपर्यंत पोहोचणार पाईपलाईनने गॅस. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केल्या मोठ्या घोषणा. पुढली मोठी बातमी निघते. चार जून नंतर राजकारणात काही होऊ शकतं. शरद पवार भाजपसोबत, प्रफुल्ल पटेलांचं मोठं विधान. पुढली मोठी बातमी निघते. राज्यात आघाडीला सत्तर टक्के जागा मिळतील, शरद पवार यांचा विश्वास. पुढली मोठी बातमी निघते. भामा आसखेडच्या पाण्याला कोणी वाली आहे का? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. पुढली मोठी बातमी निघते. पाणी पातळी खालावल्याने शेतकरी संकटात. पैठणमधील आठ हजार हेक्टरवरील फळबागा धोक्यात. पुढली मोठी बातमी निघते. सोने लाख मोलाचे होणार, दहा ग्रॅमसाठी एक लाख रुपये मोजावे लागणार. पुढली मोठी बातमी निघते. मराठवाडा विदर्भात तीन दिवस पावसाचा अंदाज. राज्यात ठिकठिकाणी पुढील पाच दिवस हलक्या पावसाची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते. राज्यातील मेंढपाळांनी जर मेंढ्या आणि बकरी राखायचे बंद केले तर लोकांना कुत्री कापून खाण्याची वेळ येईल, असं वक्तव्य पडळकर यांनी केलं. या होत्या सर्वात मोठ्या ठळक बातम्या. धन्यवाद.